आमच्या Marathi S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, Marathi S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. आपल्या देशामध्ये सर्वत्र साजरा करण्यात येत असलेला गणेशोत्सव म्हणजे एक सामाजिक एकात्मतेचं प्रतीक आहे, असे उद्गार कागल तालुका कला, क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे संस्थापक सचिव व ज्येष्ठ पत्रकार अतुल जोशी यांनी काढले. ते दूधगंगा विद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या माता पालक व मुली झिम्मा फुगडी आनंद सोहळा या कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, दूधगंगा विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, श्री स्वामी समर्थ विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील, ज्येष्ठ शिक्षक नाथा चव्हाण तसेच शिक्षण संकुलातील सर्व महिला शिक्षिका व महिला पालकवर्ग उपस्थित होता. भारतीय संस्कृती जगातील सर्वश्रेष्ठ संस्कृती असून या संस्कृतीची जोपासना ही खऱ्या अर्थाने महिला वर्गांकडून केली जात आहे. आधुनिक युगातील महिला वर्गाकडे पाहिले असता भारतीय संस्कृती काही प्रमाणात लोप पावेल की काय अशी अवस्था निर्माण झालेली असताना दूधगंगा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये घेण्यात आलेला महिला पालक व मुली झिम्मा फुगडी आनंद सोहळा हा भारतीय संस्कृतीला चालना देणारा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, असं मत यावेळी व्यक्त केलं. विद्यालयातील नाविन्यपूर्ण उपक्रमात महिलांचा लक्षणीय सहभाग असून यापुढेही अनेक उपक्रमात सहभागी होऊन शिक्षण संकुलाच्या यशात आपला सहभाग वाढवला पाहिजे, असं आवाहन अतुल जोशी यांनी केलं. या झिम्मा फुगडी आनंद सोहळ्यामध्ये 540 महिला पालकांनी सहभाग घेतलेला होता. यामध्ये सांघिक गट व वैयक्तिक गट असे दोन विभाग करण्यात आले होते. या दोन गटांमध्ये झिम्मा फुगडीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच शालेय मुलींचा झिम्मा फुगडीचा वेगळा गट करण्यात आला. या महिला पालक व मुली झिम्मा फुगडीमध्ये सासू, सून व नात अशा तीन पिढ्या या आनंद सोहळ्यात आपल्या झिम्मा फुगडीतील कौशल्याचं सादरीकरण करताना दिसून आल्या आणि तीन पिढ्या एकत्र येऊन कार्यक्रमात सहभागी होतात हे या उपक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य होतं. तसेच अनेक स्त्रियांनी वैयक्तिक गटात आपल्या कौशल्याचं सादरीकरण केलं. निकाल पुढील प्रमाणात: प्रथम क्रमांक श्री रामलिंग महिला गट, द्वितीय क्रमांक गौरी महिला ग्रुप, तृतीय क्रमांक आळवाकडील तालीम गौरी गीते रेकॉर्ड डान्समध्ये गौरी महिला ग्रुप प्रथम क्रमांक. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं, तर आभार संगीता पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.